Hi, I am Madhura Mali from Sangli. I have done B.Tech in mechanical from MIT Pune आणि सध्या मी जॉब करते आहे. मला एक छोटासा इन्सिडन्स तुमच्यासोबत शेअर करायचा होता. 2 वर्षांपूर्वी जेव्हा माझ्या लग्नाचं पाहायला स्टार्ट केलं होतं तेव्हा एक स्थळ आलं होतं आणि ते आमच्या घरच्यांना सगळ्यांना खूप पसंत होतं आणि लग्नाची बोलणी वगैरे झाली आणि लग्न ते ठरलं होतं. बट ॲट that time माझ्या एका जवळच्या रिलेटिव्सनी मला सजेस्ट केलं होतं की मी anadkumar यांच्याशी थोडं कन्सल्ट करावा आणि ते त्यांचा गायडन्स घ्यावा. आणि त्याप्रमाणे मी सरांशी कन्सल्ट केलं आणि सरांनी मला अगदी स्पष्ट सांगितलं होतं की तू हे लग्न करू नको म्हणून. आणि मी ते लग्न का नको करू याचे रिझन्स अगदी डीपली आणि सरांनी मला एक्सप्लेन केले होते. बट ते स्थळ कुठे ना कुठे आमच्या घरच्यांना पसंत होतं, ते स्थळ खूप परफेक्ट वाटत होतं. त्यामुळे मी तो सरांनी जो मला ॲडवाईस दिला होता, जो गायडन्स दिला होता, तो मी इग्नोर करून ते लग्न केलं. आणि विदिन अ 1 मंथमध्ये आफ्टर मॅरेज मला ते सरांनी जे जे प्रॉब्लेम्स सांगितले होते अगदी ते ते प्रॉब्लेम्स मी फेस करायला स्टार्ट केलं. आणि विदिन 1 मंथमध्ये मी डिवोर्स घेण्याचा डिसिजन घेतला होता. आणि त्याच्यानंतर मी सरांना पुन्हा एकदा कन्सल्ट केलं होतं की सर, मी असा डिवोर्स घेते आहे. तेव्हा मला सरांनी सांगितलं होतं की तू काही कालावधी, काही पिरियड थांब डिवोर्स घेण्याच्या आधी. आणि मी ते थांबले आणि त्या पिरियडमध्ये सरांनी मला काही उपाय, काही तोडगे दिले होते, ते सुद्धा मी अगदी मनापासून केले होते. आणि सरांनी ज्या पिरियडमध्ये सांगितलं होतं की ह्या ह्या पिरियडमध्ये तुझं डिवोर्स होईल, अगदी त्या पिरियडमध्येच, मी तर म्हणेन अगदी रादर त्या डेटला माझा डिवोर्स झाला. आणि तेही कोणताही मनस्ताप न होता, कोणतीही कोर्ट कचेरी न होता अगदी सहजरित्या मला म्युच्युअल डिवोर्स मिळाला. आणि त्याच्यानंतरही सध्या मी सरांशी कन्सल्ट करते आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली, गायडन्सखालीच मी आत्ता माझ्या लाईफचे डिसिजन्स घेत आहे आणि लाईफ लाँग मी सरांच्या मार्गदर्शनाखालीच लाईफचे डिसिजन घेणार आहे. आणि खरं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की माझ्या लाईफच्या अशा एका इम्पॉर्टंट पिरियडमध्ये माझी सरांशी भेट झाली की जिथे मला खरंच खूप गरज होती सरांच्या गायडन्सची. आणि I am very grateful to God की सरांशी माझी भेट झाली, सरांशी ओळख माझी झाली. आणि इथून पुढे सुद्धा मी सगळे काही डिसिजन सरांच्या म्हणण्याप्रमाणे घेणार आहे. I am very thankful आणि सरांना मी माझं गुरु मानते आणि आज जे काही माझं लाईफ आहे ते फक्त आणि फक्त सरांच्यामुळे आहे. सो येस, असा एक छोटासा एक्सपिरियन्स होता जो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. Thank you, thank you so much.